ताफा अडवण्यासाठी आलो नाही सुनील तटकरेचा, आम्ही सुनील तटकरेच्या तोंडात मारण्यासाठी आलो आणि सूरज चव्हाणचे पाय मोडण्यासाठी आलो. असंवैधानिक आहे सगळं, कारण तुम्ही जी शिकवण दिली, तुम्ही सत्तेत आहात ना, सत्तेतल्या माणसांनी काल दाखवून दिलंय की सत्तेचा माज काय असतो. सत्ता असल्याच्या नंतर तुम्ही कायद्याच्या बाहेर वागता. मग तुम्ही जर कायदा जर हातात घेतला काल, मग आज तो कायदा खाली पडू नये म्हणून परत आम्ही तो कायदा हातात घेणार होतो आणि सुनील तटकरेच्या तोंडात मारली असती आणि तो चव्हाण आहे ना सूरज चव्हाण, त्यालाही लाताखाली तुडवलं असतं, परंतु ते पोलीस डिपार्टमेंट यांनी आम्हाला अडवलं. आणि जिथेही याच्यानंतर छावा संघटना ही महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या सहा राज्यामध्ये आहे. मग सुनील तटकरे, सूरज चव्हाण बाहेर निघणार नाही. ज्या दिवशी सुनील तटकरे बाहेर दिसल, छावाचे पदाधिकारी त्याला तुडवणारच. काय गुन्हे होतील ते मान्य आहे, कारण तुम्ही जो काल गुन्हा केला त्याच्यामुळे आम्ही मजबूर होऊन हा गुन्हा करणार आहे. बाबू रेल में नाही तो बाबू जेल में. अरे आमच्या अण्णासाहेब जावळे पाटील आमचे जे गुरु आहेत त्यांनी मुखर्जी सारखे I P S अधिकारी मारले. अरे आमच्या गुरुनाच जर मारले I P S तर हे काय झांगर झुंगर, यांना तर आम्ही कधी लाताखाली तुडवणार.